काय म्हणते?
काय नाही, ती थोडा गारा कमी पडलाय. डबा नाही न्यायचा.
काय
डबा नाही न्यायचा ग.
डबा नाही न्यायचा वय.
हम्म. मावशी काय करते आज घराचं?
शंकरपाळी चालली बया.
होय.
दे तेवढं सगळं.
शंकरपाळी का आता?
ठेव.
शंकरपाळी का पण?
ती अण्णा थोडी जायचं ना त्याच्यामुळं.
मैदा हाय म्हणलं तुला, मैदा घेऊन ये.
हम्म.
अगं नुसतं गाराच्यात करायचं मैदान जरा नुसतं म्हणलेलं करत.
अण्णांनी जायच्या ते. हम्म.
काय म्हणते?
काय नाही.
झाला स्वयंपाक झाला मामाच्या हे बसल्या ते इथं बसलो या.
हो. हम्म. हम्म.
काय म्हणता पप्पा बसले चुलीपाशी.
शेकत. होय. मामाच्या आली बोलायला, बसायला, गप्पा मारायला.
हा. आणि भाजी काय केली आज आपल्या?
काय तू सांग ना.
शिप्पे आमटी केली.
शिपी आमटी केली.
हा बघ की जाऊन
हं.
दाखव पप्पा.
काढा किती.
शिपी आमटी, शिपी आमटी केली, शिपी आमटी.
नाही पोळत.
नाही ते. हं.
चांगले तरी आले.
हं. काय नाही तर चाललंय.
बरे पुढेच आणायचं, चाळीस रुपये खाऊ वाटलं की करायचं.
हा चाळीस रुपयाचं पॅकेट आणलेलं,
हा.
लय चांगलं.
एक लिटर होती त्यात शिपे आमटी.
हम्म.
म्हणलं बघूया कशी होती काय म्हणून आणलं होतं एक पाकिट.
हम्म.
बसलोय निवांत.
हा.
मामाच्या आई आलेत, गप्पा चालल्यात इथं नातू बरोबर.
होय.
<laughs>
हा.
चुचुंद्रे.
उंदीर पकडला आम्ही.
उंदीर चावला.
काय होतं का सांगा बरं कमेंट करून.
बोटाला चावून घेतलं.
उंदीर चावले आमच्या ह्यांना, उंदीर चावलाय.
नाही, इंजेक्शन करू म्हणून सरकारी
करतो की उंदीर.
हम्म. पण पकडला की एक उंदीर आहे.
दवाखान्यात करायचं.
एक उंदीर पकडला बापांनी, पण लय लय चावलं पप्पांनी.
हम्म. चावलं ना, उद्या इंजेक्शन घ्यायला लागेल. सांगा काय होतं का काय म्हणजे इंजेक्शन वगैरे.
हा आणि कुठली लस घ्यायची ते पण सांगा, म्हणजे ते उद्या दवाखान्यात जातील, लस घेतील.
देते.
भीती वाटते.
हम्म.
म्हणतात ना वटवाघूळ, कुत्रं आणि मांजर चावलेलं हे असतं, पण उंदराचं काय अजून ऐकलेलं नाही आम्ही.
हम्म.
आणि त्यांना दोन वेळा झाले उंदीर चावायचं, त्यांनाच चावते.
त्या दिवशी. <laughs>
होय हो
ती धरतोय म्हणून चावतोय त्याला.
गपकी
हम्म.
कुठे बरं चुचुंद्रे?
ती तसला रात किडा आहे.
नाही ग, तिथून रे वरा.
हम्म.
हा, ते रात्री झाली.
चिचुंद्र.
हा
मग तिथून मारलं.
हम्म. काय नाही तर bye. Bye bye.
कुठं सापडलंय तिथं पेट काय काय ते.
हा इथं पाठीमागं आहे.
होय.
हा काय चहा भूक लागली का नाही? पोटात कावळं वरडतात ना. जेवायला नसतं का मग घरात? शाळेत आल्या जेवत जा थोडंफार.
जेवायचं नाही काय नाही, नुसतं पळायचं होदा होदा होदा. शाळेत नाल्या थोडंसं जेवायचं, परत संध्याकाळचं थोडंसं जेवायचं.
चार चार तास
चार तास नाही बसलं इकडं शेकत आपल्या मामाच्या बसल्या त्याच्या चालल्या
चार वेळा.
चिवडा कसला आहे?
इथं गप्पा. चांगलाच आहे, पप्पांनी घेतला होता. तिकडं अनुष्का आहे, आमची अनुष्का जरा नाराज आहे. पोरं सगळी सहलीला जायच्यात, आमच्या अनु जायची नाही है ना अनुष्का?
नाही नाही नको बाया, उलट्या होत्या, जाऊ दे माती.
उद्या पाठी
काही
ती तिला म्हणलं होतं तर तिचंच नको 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 चाललं होतं.
म्हणली होती होय तुझं.
आणून ज्ञानू अण्णा ज्ञानू जायचे की त्यांच्या
हा पप्पा जा म्हणलं होतं, पण म्हणली मला जायचं नाही एवढी वेळ, पुढच्या वेळेस.
हा बरं, नाही बरं उलट
काय ती सगळी पोरं राडा करतात उलट्या करून.
मग. हा
लय हाय ती पोरगी, अजिबात तिला हे ही जमत नाही.
नाही नाही, पुन्हा दुसऱ्याच झाले की आपले बी होते.
मग आता ती जायचं तर आता कसं तरी वाटतंय का?
नाही वाटत.
काय वाटतं
नाही ना, उलट दोन दिवस आराम आहे ना.
चार दिवस आराम करते मी.
चार दिवस आराम खाते का?
ते
आणि मग हे चार दिवस शाळेत जाणार आमच्या.
आता उद्या परवा तर का नाही जाणार आहे, मग तिसऱ्या दिवशी सगळ्यांना आराम नको का? सहलीला गेलेलं तिसऱ्या दिवशी पण सुट्टी.
हा <laughs> बरं आहे बरं आहे, तुझी मज्जा आहे का नाही?
बरं आहे की मग. हा
तुला कुठे जायचं फिराय?
मला नाही जायचं कुठं.
नको कुठं?
हो, तो बी रामा लावीत नाही पुरीला म्हणतो.
आमच्या अनुष्काला घरीच आवडतं आपलं, आहे का नाही? हे पोरे
काय केले
काय म्हणते मग अजून? जेव की, तुला भूक लागली तर भाकरी भाजी खा की.
मम्मी पोटच
ते गेले जरा वस्तीवरती.
कालवण कर.
मामाच्या आईला म्हणती जेवा, तर मामाच्या आई पण जेवानात.
नाही नको, भात खायचा आहे मला, तर भूकच नाही.
दुपारी जेवल्यात म्हणतोय म्हणतात ते.
हम्म.
त्यांना म्हणलं थोडीशी आमटी
नाही, आमटी तर खातच नाही मी
आणि शिपी आमटी म्हणतात खात नाही. तुमच्या गावची फेमस आहे की.
तरी नाही बायडीला विचार की खाती का मला.
कसलीच नाही का बरं?
मला खाऊच वाटत नाही.
<laughs> मामाच्या आमच्या मामाच्या आईचं लय हे असतं.
मला नाही आवडत शिपी आमटी.
दिना मला जेवत वाटत
मी खाते वांग भाजून शिपी आमटी आणली.
देऊ का? काय खात?
वांग भाजायचं.
वांग्याचं भरीत
हम्म.
दिना
भारी लागतं चुलीत वांग भाजलेलं आहे का नाही? आणि चुलीव कोण कोण म्हणतं की तुम्ही मुद्दाम चुलीव स्वयंपाक करताय असं तसं,
ढेकर येतात मग दिना.
चांगलं वाटतं तुला.
हा, किंवा काय गरिबी दाखवताय.
तू काय कर, हे सगळं झाडून काढ, सारून काढ, लय भारी.
हम्म. पण काय नाही, भारी वाटतं मला चुलीव स्वयंपाक करायला. आणि चुलीव स्वयंपाक कराय कशाची लाज आहे बरं?
हो उलट कशाची लाज आहे?
म्हणजे चांगलं आहे का वाईट आहे? म्हणजे बऱ्याच जणांना <laughs> प्रश्न पडतो की म्हणजे कमेंट करतात ते की गरिबी दावता चुलीव स्वयंपाक करता.
गॅस संपलाय आमचा.
चुलीवर चांगला भाकरी चांगली लागते.
आणि गॅस संपलेलाच आहे, पण मी त्यांना म्हणलंच नाही आणा भरून. भरून आणायला काय होय, सातशे आठशे रुपये नाहीत का? पण नका आणू म्हणलं. काय झालं आमच्या घरात झालं ते उंदरं, एक दोन उंदरं येतात ते, मग ते <laughs> मला जरा भ्या वाटते. वायर पण थोडीशी काय केलं तर आम्ही इकडची वा नळी काढून इकडं जोडली होती, ती थोडासा लीक पण झालाय.
फ्रीज यूज केली या.
जरा शिगडी वगैरे बदलायची आहे. म्हणलं राहू द्या आता महिना दोन महिने तीन साडेतीन हजार शिगडी आणायला लागतात इथं.
हम्म.
ती पाईप वगैरे सगळंच बदलायचं. आठ वर्ष, आठ नऊ वर्ष झालं बदललंच नाही अजून आम्ही.
होय.
हम्म त्याच्यामुळं आणि आता काय हाय निवांत वातावरण, मस्त पण वाटतंय आणि गारठा हाय, चुलीला शेकत शेकत भारी वाटतं
दोन लाख दहा.
हम्म.
स्वयंपाक करायला. आणि चुलीवर स्वयंपाक करायची काय लाज नाही, उलट भारी आहे, मस्त वाटतं.
पाणी तापलं की चहा होतो, चहा झालं की भाकरी होत.
गावरान पद्धतीचं आपलं, आणि चव पण लागते प्रत्येक ह्याला, भाजीला म्हणा कशाला म्हणा, हे का नाही, भारी लागतं.
हाय का नाही? हम्म. भाकरी चांगल्या लागतात.
हां मस्त वाटतं. तर असू द्या, काय नाही. बाय सगळ्यांना, bye bye.
Bye Bye.
Anushka bye. तुला भाकरीन भाजी घे.